जय जय रघुवीर समर्थ. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तूरे. जया वर्णिती वेद शास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या या अभ्यास मालिकेमध्ये आज आपण 18व्या श्लोकावर येऊन पोचलेलो आहोत. आपल्याच मनाची समजूत घालणं, आपल्याच मनाला चुचकारणं पुचकारणं, आपल्याच मनाला व्यवस्थित संस्कारित करणं, आपल्याच मनाला अभ्यासाची सरावाची सवय लावणं, आपल्याच मनाच्या अगाध शक्तीला जागृत करणं, आपल्याच मनाच्या छुप्या शक्तीला उजागर करणं, आपल्याच मनाची हीच गाथा आपल्याला माहिती व्हावी आणि आत्मबोधासाठी आपण तयार व्हावं, या सगळ्या कळकळीच्या रामदास स्वामींच्या विचारांना मनाच्या श्लोकांमध्ये आपण एकानंतर एक पाहत आलेलो आहोत. आज रामदास स्वामी आपल्याला जे सांगतायत त्याकडे सगळं लक्ष एकाग्र करा. मन म्हणजे काय हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. शरीर, स्थूल शरीर, मग आपला मेंदू, आपली बुद्धी आणि या शरीराभोवती 12 अंगुल क्षेत्रात जे आहे ते आपलं मन. मन कधीही भौतिक स्वरूपात आपल्याला दिसत नाही. मन कधीही भौतिक स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत नाही. मन कधीही आपल्याला स्पर्श त्याला करता येत नाही. मनाची चव आपल्याला घेता येत नाही. मन आपल्याला ऐकू येत नाही. मनाचा हा अभौतिक अस्तित्वाचाच विषय सगळ्या ध्यान साधनेच्या मार्गावर चालणाऱ्या साधकांसाठी अत्यावश्यक आहे. इथे रामदास स्वामी सांगतायत, मना राघवे वीण आशा नको रे. आता इथे आशा हा जो शब्द आहे ना, त्याला जर का शब्दशः जर का भाषांतरित केलं इंग्रजीमध्ये तर त्याचा अर्थ होतो होप.
पण होप हे रामदास स्वामींच्या मनातला अर्थ नसावा असं मला वाटतं. आसपासून आशा तयार झाली आहे, म्हणजे मला तहान, भूक, माझ्या अस्तित्वाची जाण, मी मानव रूपात आहे, या सगळ्या माझ्या अस्तित्वाच्याच मुळाशी जो आहे तो राघव आहे, तो राम आहे. आणि तो जो आत्मा, तो जो आत्मा राम रामदास स्वामींना इथे संबोधायचा आहे, त्याला त्यांनी राघव असं संबोधलेलं आहे. आणि एका भक्तिरसात बुडालेल्या साधकाच्या मनामध्ये राघवाशिवाय कोणी नसावं. राम, श्रीराम जय राम जय जय राम एवढंच असावं असं रामदास स्वामींची अपेक्षा आहे. आणि ते का नसतं? ते जिभेवर आपल्या येत नाही, ते आपल्या हृदयात जात नाही, ते आपल्या कंठात स्मरत नाही, ते आपल्या प्रकृतीपर्यंत पोहोचत नाही. राम नाम याचं एकमेव कारण आहे, ते म्हणजे मना मानवाची नको कीर्ती तू रे. आपण स्वतःला माणूस समजतो, आपण आहोतच, पण माणूस समजतो याचा अर्थ हा आहे की मानव कशासाठी जाणला जातो? मानव त्याच्या इंद्रियांना वश झालेला असतो. मानवाचं त्याच्या इंद्रियांवर नियंत्रण नसतं, मानवाचं त्याच्या भयावरही नियंत्रण नसतं, मानवाचं त्याच्या आहारावरही नियंत्रण नसतं, मानवाचं त्याच्या विचारांवरही नियंत्रण नसतं. असा तो मानव ज्याच्याकडे तीन गुण आहेत, राजस, तमस आणि सत्वगुण. या तीन गुणांवरही त्याचं नियंत्रण नसतं. आपलं शरीर, बुद्धी आणि मन याच्यावरही आपलं नियंत्रण नसतं. आणि हे सगळं आपण कबूलच केलेलं आहे, ऍक्सेप्ट करून टाकलेलं आहे की ह्या सगळ्या दोषांसकटच आपल्याला जगायचं. आणि जोवर आपलं हे गृहीत कृत्य की मानव म्हणून मी अत्यंत ऑर्डिनरी आहे, अत्यंत साधारण आहे, यकच्छित मानव आहे आणि मी या सगळ्या गोष्टींचा जणू गुलाम आहे, तोवर आपल्याला खरंच स्वातंत्र्य उपभोगता येणार नाहीये. तोवर खऱ्या अर्थाने रामाचं अस्तित्व आपल्यातच आहे हे आपल्याला पटणारच नाहीये. त्या आत्मा रामाचा शोधच आपल्याला लागणार नाहीये. म्हणून अत्यंत कळकळीने रामदास स्वामी सांगतायत, मना मानवाची नको कीर्ती तू रे. मी मानव आहे, मी माणूस आहे, म्हणून माझ्यात खूप मर्यादा आहेत, म्हणून मी छोटा आहे, म्हणून मी यकच्छित आहे, म्हणून मी लघु आहे, म्हणून मी त्या आत्मा रामाचा एवढूसा अंश आहे हे स्वतःला सांगत बसू नका.
स्वतःला सांगा की राघवच माझ्यात आहे, आत्मा राम आणि तो राम एकच आहे. आणि जेव्हा हे सांगायला सुरुवात होईल तेव्हा अनायास तुम्हाला हे पण लक्षात येईल की याच त्या रामाची, याच त्या आत्मा रामाची सगळेच्या सगळे शास्त्र, वेद, पुराण वर्णन करतायत. अध्यात्मामध्ये आधी आत्मा, आधी मी कोण हे समजून घेण्याची वृत्ती मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि याच आत्म्याचं वर्णन, याच रामाचं वर्णन जो आत्मारूपाने आपल्यामध्ये वसतो आहे ते सगळ्या वेदशास्त्र पुराणांमध्ये झालेलं आहे. आणि हे जर का आपल्याला कळलं, हे जर का कळाल्यानंतर आपल्याला वळालं आणि वळाल्यानंतर आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण अंगीकारलं तर निश्चितपणे आपल्याला आपल्या मनाला वेगळं ठेवून साक्षी भावाने त्या मनात काय चाललंय त्याचं निरीक्षण करून त्या मनावर नियंत्रण मिळवून त्या मनामध्ये राघवाची रोपण करून त्या मनामध्ये राघवाची प्रतिष्ठापना करून त्या मनामध्ये राघवाशिवाय दुसरं काहीच नाही आलं पाहिजे याची काळजी घेत आपण आपलं आयुष्य एक साधक म्हणून निश्चितपणे व्यतीत करू शकतो. आणि हेच रामदास स्वामींना अभिप्रेत आहे. हा श्लोक समजून घेण्यासोबतच एक गोष्ट लक्षात ठेवा की या पंच ज्ञानेंद्रियांच्या पलीकडे विश्व आहे, या पंच कर्मेंद्रियांच्या पलीकडे विश्व आहे, मनबुद्धी शरीराच्या पलीकडे विश्व आहे, कर्म सिद्धांत आहेत, त्याच सोबत मानवाला जे जे काय म्हणून पंचमहाकोश, पंच प्राण आदी माहिती आहे, जे देहत्रयातीत, जे अवस्थात्रयातीत, जे गुणत्रयातीत म्हणजे तीन गुण, तीन अवस्था, तीन देह माणसाला माहिती आहेत, त्याच्या सगळ्यांच्या पलीकडे राम आहे आणि तो राम म्हणजेच मी आहे. हे जर का सगळं सूत्र छानपणे व्यवस्थित एकदा मनात उमटलं, हे पिक्चर क्लिअर झालं, या क्लॅरिटीवर आपण काम करायला लागलो, या स्पष्टतेसह साधना करायला लागलो की मनामध्ये आपोआप तो राघव प्रकट होतो आणि त्या राघवाशिवाय दुसरी आशा पण नकोशी होते. त्या समर्पित भावाने ज्यावेळेस मनामध्ये या प्रपंचाचे गडगंज विचार हळूहळू हळूहळू बाजूला होतील, काम वासनांचे आणि इतर वासनांचे भोगवादाचे विचार हळूहळू आपण कमी करू, तेव्हा तिथे रामाची खऱ्या अर्थाने प्रतिष्ठापना पण होणार आहे आणि राम तिथे स्थित आहे याची जाण पण माणसाला होणार आहे.
म्हणून पुन्हा एकदा हा श्लोक माझ्यासोबत म्हणा. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. श्लाघ्य म्हणजे आपल्याला स्वतःला ज्याची प्रशंसा करत असताना हृदय करुणेने प्रेमाने भरून येतं असं. आणि म्हणून जेव्हा आपण राघवाचं नाव घेतो तेव्हा आपलं हृदय त्या भक्तिभावाने भरून येतं. आपल्याला आपल्या मनामध्ये करुणा, अनुकंपा आहे याची जाण होते. आपल्या मनामध्ये एक ताल, एक लय, एक ठेका धरला जातो. जेव्हा आपण म्हणतो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, किंवा रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जेव्हा हे रिदम सेट होतं, जेव्हा हा ताल सेट होतो, जेव्हा हे सगळं व्यवस्थित चेतनेच्या दुसऱ्या पातळीवरचं कामकाज आपण करू शकतो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो की मना राघवे वीण आशा नको रे. जय जय रघुवीर समर्थ.